केंद्रातील सरकार धनाढ्यांचे, दहा वर्षात शेतकऱ्यांसाठी काय केले? तुम्ही रोज संविधानाचे रक्षण करता आणि आम्ही संविधान वाचविण्यासाठी लढाई करतो. शेतकरी, मजूर व युवकांचा देश व्हावा, गोंदिया येथे काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारार्थ सभेमध्ये राहुल गांधी यांचे विधान. आदिवासींना जातीजातीत लढून आरक्षण संपवण्याचा काँग्रेसचा डाव. पुणे, चिमूर, सोलापूर येथील सभेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा घणाघात. महायुतीचे संकल्पपत्र ही महाराष्ट्राच्या विकासाची गॅरंटी असल्याची दिली हमी. महाविकास आघाडी सत्तेत आली तर योजना बंद पडतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रचार सभांमधून घणाघात. विकासाचे दरवाजे उघडण्यासाठी योग्य उमेदवार निवडून द्या, राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत येणार. भाजपा महायुतीच्या उमेदवार नमिता अक्षय मुंदडा यांच्या अंबाजोगाई येथील प्रचारसभेत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचे विधान. नमिता मुंदडा यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे केले आवाहन. डॉक्टर योगेश क्षीरसागरांचे बळ वाढले, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागरांनी जाहीर केला आपला पाठिंबा. भूलथापांना बळी पडू नका, युती धर्म पाळून विजयसिंह पंडितांना विक्रमी मताने विजयी करा. महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांच्या प्रचारार्थ चकलांबा येथील सभेत मतदारांना पंकजाताई मुंडे यांनी केले जाहीर आवाहन. स्वाभिमानी, निष्ठावंत आमदार संदीप क्षीरसागर यांना प्रचंड मतांनी विजयी करा. बीड शहरातील रामकृष्ण लॉन्स येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांच्या बैठकीत खासदार बजरंग सोनवणे व ज्येष्ठ नेते जीवनराव गोरे यांचे मतदारांना आवाहन. वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू होणार, चौदा तारखेला रोलर पूजन. आमदार पंकजाताई मुंडे यांनी अंबाजोगाईच्या सभेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली गोड बातमी.
रिपाईचे युवा प्रदेशाध्यक्ष पप्पूजी कागदे यांच्यामुळे वाढली डॉक्टर योगेश क्षीरसागरांची ताकद. रिपाई आठवले गटाची मोठी ताकद पप्पूजी कागदे यांच्यामुळे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि त्यामुळे त्यांचा आजच विजय निश्चित झाला असल्याचे बीडमध्ये आयोजित प्रचारात पप्पूजी कागदे यांनी केले विधान. डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे यांची प्रचारात आघाडी. केज विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे हे मतदारसंघातील गावोगाव फिरून मतदारांशी संवाद साधत असून मतदारांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. राज ठाकरेंची तोफ धडाडणार. मनसेचे उमेदवार रमेश तात्या गालफाडे यांच्यासाठी केजमध्ये गुरुवारी घेणार जाहीर सभा.